नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या आंबा आणि कैऱ्या यापासून आपण वेगवेगळे पदार्थ करतच असतो, पण त्यामध्येच सगळ्यांना आवडणारा साखर आंबा आणि गुळांबा आपण नेहमीच करतो. आज मी त्यातलाच आमच्या घरात आवडणारा गुळांबा याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोपी आणि पटकन होणारी ही गुळांब्याची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बाजारातून मी अशी एक मोठीच 300 ग्रॅम वजनाची अशी कैरी आणलेली आहे. ही मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण कैरीवर बरीचशी औषधं मारलेली असतात आणि कैरीला चीकसुद्धा असतो, तो निघून जाण्यासाठी आणि कैरी स्वच्छ होण्यासाठी म्हणून मिठाच्या पाण्याने मी ही धुवून घेतलेली आहे. आणि आता नॅपकिननी कोरडी करून घेत आहे, कारण आपल्या गुळंब्यामध्ये पाण्याचा जरासुद्धा अंश जायला नको, म्हणून ही स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. ही मोठी तोतापुरी कैरी घेतल्यामुळे ही छान गाभेदार असते, त्यामुळे याचा गर जास्त निघतो. आता याची सालं काढून आपण ही छान खिसून घेऊयात. खिसणीच्या मोठ्या साईडनीच आपण याचे लच्छे काढून घेऊ, म्हणजे कैरी खिसून घेऊयात. त्यामुळे कैरीचा खीस असा लांब लांब निघतो आणि तो गुळांब्यामध्ये छान दिसतो आणि खायलाही व्यवस्थित वाटतो. पद्धतीने आपण अशी लांब लांब कैरी ही सगळी खिसून घेऊयात. आता कैरी खिसून झाली आहे. आपण आता गॅसवर एक कढई ठेवूयात. गुळांबा करण्यासाठी किंवा साखर आंबा करण्यासाठी नेहमी जाडबुडाची कढई घ्यायची, त्यामुळे तो खाली लागत नाही. आता यामध्ये मी 2 चमचे तूप घालते. तुपामध्ये 4 लवंगा आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घालणार आहे, त्यामुळे गुळांब्याला वास आणि स्वाद दोन्ही छान येतो. तसंच कैरीमुळे जर कुणाला घशात काही त्रास होत असेल तर त्यामुळे लवंग आणि दालचिनीमुळे होत नाही. ती थोडीशी दालचिनी आणि लवंग तडतडली की मग यामध्ये आपण हा कैरीचा खीस घालूयात. हुंडाभर असा खीस पडलेला आहे, तो मी याच्यामध्ये घालते आणि या तुपावर ही कैरीचा खीस आपण छान परतून घेऊयात, त्यामुळे कैरीमध्ये असलेला सगळा ओलसरपणा निघून जाईल.
ही तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे गूळसुद्धा प्रमाणातच घेतला जातो, म्हणून मी ही कैरी वापरते साखर आंबा गुळांबा करण्यासाठी. आता ही कैरी जास्त आंबट नसल्यामुळे मी जेवढ्याच तेवढा गूळ घेणार आहे, म्हणजे ही कैरी खिसून जेवढा खीस पडेल तेवढाच पटीत मी गूळ घेणार आहे. जर कैरी आंबट असेल तर दुप्पट गूळ किंवा दीडपट गूळ घालावा लागतो.
आता कैरीचा किस परतून झाल्यावरच आपण हा गूळ घालायचा आहे. आता गूळ घातला की हे गूळ विरघळून हळूहळू थोडंसं हे पातळ होतं. कैरी या गुळामध्ये छान शिजली गेली पाहिजे, अगदी पारदर्शक झाली पाहिजे. आता हे मिश्रण पातळ असतानाच आपण त्यात चिमूटभर मीठ घालणार आहोत. गोड पदार्थात मीठ घातल्यामुळे थोडीशी त्याची चव वाढते.
आणि गुळाचा पाकसुद्धा असा एकतारी झालेला आहे. आपण जर असा हा बोटावर घेऊन पाहिला तर एक तार आपल्याला जाणवते. फार पण घट्ट पाक करायचा नाही, कारण गुळांबा किंवा साखरांबा गार झाल्यावर हळूहळू घट्ट होत जातो, म्हणून तो शिजवतानाच त्यात थोडासा पाक ठेवायचा. आणि सुगंध पण छान येत आहे गुळांब्याचा. आता आपण हा गुळांबा थंड करायला ठेवूयात. छान स्वादासाठी अजून अर्धा चमचा आपण यामध्ये वेलचीची पावडर घालणार आहोत आणि ही वेलची पावडर छान मिक्स करून घेऊयात. यामुळे आपल्या गुळांब्याचा स्वाद आणखीनच वाढेल. आता आपण गॅस बंद करूयात. आपला गुळांबा छान शिजलेला आहे आणि वास किती छान येत आहे.
रंग.
गूळसुद्धा केशरी असल्यामुळे या गुळांब्याला छान रंग आलेला आहे. आता हा गुळांबा पूर्णपणे थंड झालेला आहे. मी अशा काचेच्या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे किंवा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये सुद्धा अगदी कोरड्या केलेल्या बरणीत हा भरून ठेवू शकता. यामध्ये परत पाण्याचा अंश जाऊ द्यायचा नसतो, त्यामुळे गुळांब्याला बुरशी येऊ शकते, म्हणून अगदी कोरड्या केलेल्या बरणीमध्येच हा गुळांबा भरून ठेवायचा. वा, बघा किती सुंदर दिसतो आहे, किती छान याचा रंग आलेला आहे, केशरी केशरी असा. आणि गुळांबा पण अतिशय छान झालेला आहे. त्याच्यातल्या लवंग दालचिनीचा वेलचीचा वास मस्त येत आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर याच प्रमाणामध्ये तुम्ही जास्त करू शकता आणि बरणीमध्ये भरून ठेवू शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.